हात घालून आपण कामं करतो, विकास करतो. सर्वसामान्यांच्या गळ्यातल्या ताईत म्हणून इथे फार काय मोठ्या माणसाची फार ओळख लागते, काय पोच लागते विजयराव, असं काय नाही. कोणी फोन करायचा सोमनाथराव, कोणी भेटायचं, दादा पूजेला या, पाचीला या, पाचीला पण आमंत्रण स्वीकारतो मी. आता मला सांगा, ते गरोदरपणाला काय म्हणतात ते, डोळ्याला पण जातो मी. यार काय आता माझी अवस्था तुम्हाला काय सांगू. अरे बाबा थांब जरा. तर ही माझी अशी अवस्था मी करून ठेवली, का केली, कोणासाठी केली, का, कारण काय? कारण असं आहे, या शिवसेनेचा जो विजय आहे, शिवसेना ही आमच्या बाळासाहेबांनी जो पाराळा चुना लावतो त्याला आमदार केलं, जो वडापाव विकतो त्याला खासदार केलं. सर्वसामान्यच्या सर्वसामान्य माणसाला फुटपाथवर उचललं उचललं पण माझा मराठी माणूस हा स्वाभिमानाने उभा करेल ती शिवसेना आहे आणि ती आमच्या बाळासाहेबांची शिवसेना आहे. आणि त्याचं नेतृत्व आता आमचे एकनाथभाई शिंदे करतायत. बघा, मी माऊली शेठला अनेक दिवस मागे लागलो होतो, मी त्यांच्या हातापाया पडायचं, म्हटलं माऊली शेठ या इकडं, धनुष्यबाण घ्या आपलं, मशाल नको. काय मशालीबद्दल आम्हाला राग नाही, पण मशालीची अजून तळागाळामध्ये ओळख नाही. मला धोका नको तुमचा, मला तुमचा धोका नको. तुम्ही अनेक वर्ष, चाळीस वर्ष आयुष्याची घालवली या समाजामध्ये. सुनील आहे साक्षीला, खरं का कोण खोटं आहे? चाळीस वर्ष तुम्ही अनेक वर्ष तुम्ही काम करताय आणि त्याच्यामध्ये जर उद्या दगा फटका झाला तर आम्ही काय उत्तर द्यायचं तुम्हाला सुद्धा. त्यांचा खूप हट्ट होता, नाही माझी एवढी एक जागा मला फक्त मशाली होत्या आणि तुम्ही धनुष्यबाणावर बाकीचे उभे करा, आपण सगळे एकत्र काम करू. म्हटलं नाही, तुम्ही जर तिकडून लढला मशालीकडून आणि जर कार्यकर्ते जुळले नाही, सविताताई मतदार जर जुळला नाही तर आपण उत्तर कुणाला देणार? उद्या निकालाचा निकाल त्या ठिकाणी उत्तर होईल, तिथून पुढे काय करायचं? पण आज मला खात्री झालेली आहे, आठच्या आठ गटामध्ये जेवढ्या वरच्या नंबरच्या मताचा मतदान होईल आणि मताधिक्य होईल त्याच्यामध्ये हे जिल्हा परिषदच्या जागा आणि पंचायत समिती तिन्हीच्या तिन्ही जागा प्रचंड मताधिक्याने निवडून जातील ही मला आता खात्री झालेली आहे. संभाजीराजे, आपण सर्व मंडळी आहात इथे, सगळे सगळ्या गावचे मी लोक पाहते. जाधववाडीचे दिसत नाही मला कोण, कुठे शैलेश अजित दुबईला गेला? अच्छा तुम्ही बसलेत, ओके. माझी विनंती आपल्याला आहे, आता एकजूट होऊन काम करायचं आपल्या सर्वांना. मी रामभाईला शब्द दिलाय आठच्या आठ जिल्हा परिषदचा, आणि मला म्हणायचं असं की समजा चारच्या चार चार नगरपालिकेची जबाबदारी चारही आपण जिंकल्यामुळे आपलं माझी माझी कॉलर टाईट झाली हो तुमच्यामुळं. हा, मला तिथं भाई अरे त्याला शरदला बोलो, सारखा तोडत शरद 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 शरद. अरे काय कॉलर टाईट झाली ना भाई माझी तुमच्यामुळं. आणि उद्या आठच्या आठ जर माझा मतदारसंघ, मला खात्री आहे जर लोक मला रिक्षावर स्वीकारतात साहेब, काही सोपी गोष्ट आहे का ही? काय माणसं साधी का आमची? तर यावेळेला धनुष्यबाणावर जर आठही विजय जर दिले, आठ म्हणजे खाली सोळा पण येणार, म्हणजे नुसते आठ पुरतं बोलत नाही मी, वरचा मुकुट आहे आठ, खालचे सोळा पंचायत समिती, हे जर दिले तर जुन्नर तालुक्याचं नाव राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या क्षितिजावर कोरलं जाईल माझ्या किल्ले शिवनेरीचं. आणि आता काय सत्तावरती आपली आहे, आमदारकी सुद्धा आपल्याकडे आहे आणि खालचा जिल्हा परिषद सदस्य हा अतिशय महत्वाचा घटक आहे. आता काही लोक म्हणतात माऊली शेठ तिकडून इकडे आले, मग आधी कुठं होते मला सांगा. <laughs> आधी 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 जिल्हा परिषद कुठल्या गटाचे होते? बोरे होते का नव्हते? लोकांच्या पराभव दिसायला तर लोक काही म्हणतात हो आयात. आता मांजरवाडी काय आंबेगावमध्ये आहे का? नाही नाही, कुठं आहे? जुन्नरचीच आहे ना. आणि मग कशासाठी हा भेदभाव, कशासाठी हा कशासाठी हा मन मनभेद, लोकांची दिशाभूल कशासाठी करायची? जो माणूस कामाचा आहे तोच माणूस सर्वसामान्य जनतेच्या नावाचा आहे, तोच माणूस काम करू शकतो, हे पण तुम्ही सर्वांना लक्षात ठेवा. माऊली शेठची ओळख नव्याने द्यायची काय ओळख गरज नाही. पराभव समोर दिसले का लोक असं बोलतात. मी मुंबईला आलो का लोक म्हणतात काय हा मुंबईचा पार्सल आयात शरद सोनवणे कोण? बरं मग राम भाई तुम्ही मुंबईला गेले, तुम्ही आयात झाले, मी मुंबईला गेलो, माझं कुटुंब अहो, पोट भरत नव्हतं म्हणून आमचं कुटुंब मुंबईला गेलं. एकोणीसशे सत्तर एकोणीसशे पासष्ट सत्तरला अतिशय दुष्काळाची परिस्थिती होती. माझे आठ चुलते सख्खे घरामध्ये आठशे आठ लोक शेत शेती कोरड कोरडवाहू होती. वर्षातून एकदा शेतीला पाणी यायचं आणि जिरायत शेती असायची, कसं कुटुंब चालवायचं? अशा परिस्थितीमध्ये चालत चालत ही मंडळी तळेगावला गेली आणि तळेगावला रेल्वे बिगर तिकिटीच्या रेल्वेमध्ये मुंबईला पोहोचले आणि फुटपाथला उतरली. मला सांगा, मुंबईला गेला म्हणून काय गुन्हा झाला का?
नाही ना.
गार उडते आकाशी परंतु चित्त तिच्या पिल्लापाशी. मला एक सांगाव, एक काळ मुंबईवाला आल्याशिवाय तुम्हाला मशरची तंबाखू म्हणून मिळत नव्हती. मशरची तंबाखू सुद्धा मुंबईवाला घेऊन यायचा, मुंबईचा माणूस कपडे घेऊन यायचा, मुंबईकर गावच्या यात्रेच्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्या गावामध्ये बसायचा. ही गोष्ट खरी का खोटी मला सांगा. बोरीकर, ही गोष्ट खरी. आणि मग कशाला नाव ठेवायचं? हा कुठून आलाय, माऊली शेठ कुठून आलाय? मी तुम्हाला सांगतो, जेवढा माऊली शेठच्या आणि माऊली शेठच्या कुटुंबाला तुम्ही नाव ठेवाल तेवढं मताधिक्य आमचं वाढल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास मी तुम्हाला आज या आजच्या प्रचार सभेच्या निमित्ताने देतो. खोटं कशाला वागता? मला नाही का माझ्यासोबत दोन शरद सोनवणे आणले खोटे, परिणाम काय झाला? या मातीला खोट्याची सवय नाहीये डॉक्टर साहेब, डॉक्टर वायाळ, या मातीला दिलीपराव खोट्याची सवय नाहीये. मनीष, या मातीला खऱ्याची सवय, कारण ही माती छत्रपती शिवाजी महाराजांच्या सूर्याची माती आहे, छत्रपती शिवरायांच्या जन्माची असलेली भूमी आहे. जेवढं खोटं कराल तेवढं पराभवाच्या दिशेने जाल. आता काही म्हणतात अजित दादा गेल्याचं आम्हाला खूप दुःख झालं, खोटं आहे. मी सांगतो, ते खोटं बोलतात हे सगळे. त्यांची परिस्थिती आता यांची निवडणूक लढवायला बिकट झाली आहे त्यांच्या उमेदवाराची, म्हणून अजितदादाचं नाव घेतात. हे सुद्धा मी तुम्हाला अतिशय प्रामाणिकपणे सांगतो, ते खोटं बोलतायत. तुम्ही लढा ना मैदानात, आमचे उमेदवार बघा, तुमची कामाची पद्धत बघा, आमच्या कामाची पद्धत बघा. तीन दिवस आम्ही सुद्धा या सगळ्या प्रक्रियेमध्ये अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या तालुक्यातून पहिला पोचणारा माणूस, या राज्यातून पहिला पोचणारा आमदार मी आहे. घटनास्थळी लक्षात ठेवा, सगळं काम सोडून दिलं लगेच, त्यांना माहिती आहे, श्रद्धांजली देऊन लगेच गेलो. वाईट खूप वाटलं, पण ते जर लोक प्रॅक्टिकल झाले, कोण प्रॅक्टिकल झाले? ही सगळी राष्ट्रवादी प्रॅक्टिकल झालेली आहे. तिसऱ्या दिवशी शपथविधी झालाय. मग तुम्ही जर प्रॅक्टिकल झाले तर आम्ही प्रॅक्टिकल नाही होणार बाई, आम्ही प्रॅक्टिकल नाही होणार का? भावना आमच्या सुद्धा देखील आहे, जाज्वल्य भावना आहे. मी काम केलंय दादांबरोबर, दादासारखा सोन्यासारखा माणूस महाराष्ट्राने गमावल्याचं दुःख मात्र अतिवय आमच्या सर्वांच्या मनामध्ये. राजा माणूस गेला, सर्वसामान्य माणसाच्या असलेल्या अडचणीची जाण असलेला माणूस आमच्यातून गेला. परंतु जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये लगेच भावनिक तुम्ही आव्हान करायला सुरुवात केली. याचा अर्थ असं नाही तुम्ही पुण्याला झोपायचं, वर्षातून एकदा यायचं. कोरोना झाला तुम्ही पुण्याला झोपले, कोरोनामध्ये थांबलेच नाही ना इथे तुम्ही. कोरोनामध्ये थांबले नाही, अडचणीमध्ये थांबले नाही, लोकांच्या गावगाड्यामध्ये नाही, कुणाच्या दुःखात नाही, कुणाच्या लग्नात नाही, कुणाच्या पूजेत नाही, आणि मग तुम्ही कशातच नाही. तुम्हाला दुःख दादांपेक्षाही तुमचं काय होणार आता, हे दुःख फार मोठं झालं. आणि मी प्रखरपणे आज का बोललो, प्रत्येक असा प्रत्येक जण मनामध्ये अशी भीती बाळगून होता.
मी आपल्याला सांगतो, राजकारणामध्ये भावना बाजूला ठेवणारं हे पवार परिवाराने सिद्ध करून दाखवलं की भावनेपेक्षा कर्तव्याला महत्व आहे. आणि मग शिवसेना तीच आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. या राजकारणाच्या भूमिकेला आम्हाला सामोरं जावंच लागेल. पण मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, आदरणीय दादा पालकमंत्री जे होते पुणे जिल्ह्याचे, असा या लाजवाब पालकमंत्री आजपर्यंत पुणे जिल्ह्यामध्ये कधीच झाला नाही, हे सुद्धा आम्ही जाहीरपणे सांगणारी शिवसेना आहे. ज्यांचं कर्तृत्व होतं त्यांचं कर्तृत्व आम्ही मान्य केलेलं आहे, त्यांच्या कर्तृत्वाला आमचा सलामच आहे. त्यामुळे या निवडणुकीला भावनिक न करता अतिशय जबाबदारीने उद्याच्या पाच वर्षाची ही खुर्ची आहे. कोण जिल्हा परिषद सदस्य आपल्या खाली उतरेल, कोण आपल्या रस्त्याची कामं करेल, कोण आपल्या मुलाबाळांची काळजी घेईल, कोण आपल्याला त्या ठिकाणी असल्या छोट्या छोट्या गोष्टी, शाळा असेल, आरोग्य असेल, पाणी असेल, या बाबतीमध्ये दिवाबत्ती असेल, कोण लक्ष घालेल, या सगळ्यामध्ये आपल्याला कर्तव्याचा जिल्हा परिषद सदस्य लागणार आहे. आणि ते जिल्हा परिषद सदस्य तुम्ही आठच्या आठ आमचे जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती चेक करा, सगळ्यात उजवे आणि सगळ्यात जनमानसामध्ये वावरणारे आम्ही उमेदवार दिलेले आहेत. त्यामुळे मला विनंती आहे माझ्या तमाम मायबाप जनतेला, बोरीकरांना, कारण बोरी हा बालेकिल्ला आहे भाई. दोन हजार चौदाला मला इथं प्रचंड लीड, दोन हजार एकोणीसला सुद्धा प्रचंड लीड आणि दोन हजार चोवीसला देखील या लोकांनी प्रचंड लीड दिलेला आहे. बोरीचा झेंडा हा नेमकी वरती राहणार आहे, या लक्षात ठेवा. या निवडणुकीमध्ये हा भगवा आणि हिंदवी स्वराज्याचा झेंडा आहे, हा शंभर टक्के कर्तव्याला आणि कर्तृत्वाला साथ देईल अशा पद्धतीची भावना आमच्या सगळ्यांची आहे. मी आधीच काय बोलणार नाही नव्हते, कॉन्ट्रॅक्टरला बोलून घेतलं विधानसभेच्या आधी, आता सप्टेंबरमध्ये आणि ऑक्टोबरच्या निवडणुकीला सामोरं जात असताना तुम्ही या रस्त्याचे मी नारळ फोडतो, तुम्ही काम चालू करा, मी तुम्हाला पैसे देतो. कॉन्ट्रॅक्टरनी त्यांच्या म्हणण्यावर कुदळ मारली, भूमिपूजन केलं, रस्ते खोदले. धुरवडची तीच परिस्थिती, बोरीची हीच परिस्थिती, सगळ्या ठिकाणचे रस्ते खोदून ठेवले, पैसेच नाही. आता त्या दिवशी आमचा डायलॉग झाला आदरणीय मुख्यमंत्री साहेबांबरोबर आणि त्यांनी या सगळ्या गोष्टीला रिलीज केलेलं आहे. आता एक महिन्यामध्ये तुमची सगळी कामं चालू होतील आणि कामं दर्जेदार करून द्यायची जबाबदारी आमदार शरद सोनवणेची राहील, हे आपल्याला अतिशय विनम्रपणे मी सांगतो. सुनील म्हटलं की आमच्या चारी बाजूचे रस्ते करा. रस्ते केलेच होते ना चारी बाजूचे एका वेळेला, का नव्हते केले? बघा, जामून फाट्यापासून तर थेट बोरीपर्यंत आणि बोरीपासून तर थेट बेंजापर्यंत.
पंच्याहत्तर वर्षामध्ये जांभूत फाट्यापासून साळवाडी बोरी मार्गे बेल्ल्याचा वर स्ट्रोक करणार रस्ता करणार मी पहिला आमदार आहे या पंच्याहत्तर वर्षामध्ये. केला का नाही केला? त्याच्यानंतर दुसरा रस्ता मी सांगतो, आळ्याचा रस्ता तुमचा बेल्ल्या आळ्यापासून तर बोरीपर्यंत वर स्ट्रोक शिवाय सुपर रस्ता झाला. हे रस्ते रुंदीकरणामध्ये या लोकांनी आता वाढवायचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये पैसा नसल्या कारणामुळे या सगळ्या लोकांना हाल अपेष्टा सहन करावं लागलं. तो पूल पडला साळवाडीचा. साळवाडीच्या पुलाची इतकी अवस्था वाईट होती आमच्या की इतक्या लांबून जायला लागायचं आळे फाट्यावरून. मी किती तास बसावं मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये? किती तास बसलो असेल मी? चौदा तास, चोवीस तासापैकी. अरे म्हटले बाबा सकाळी आले आता जा ना घरी. म्हटलं जाऊ शकत नाही. म्हटले काय? अहो म्हटले पूल पडलाय. अरे मग होईल, तो पुराणा आहे ना, म्हणजे जुना आहे ना. म्हटलं जुना झाला म्हणून काय आला, लोक तर नवीन आहे ना आमची, तीच आहे ना, लोकांचं काय. मी त्यांना विनंती केली, म्हटले तुम्ही याच्यावर सही करा, मला बोलवून घ्या, चंद्रकांत सांगा. म्हटलं फार हट्टी आमदार आहे. म्हटलं साहेब छत्रपती शिवरायांच्या भूमीतला आमदार आहे, सही करा. आणि देवेंद्रला पण मी मान्य करतो की त्यांनी आपली सगळी कामं केली. एकनाथ भाईंनी सुद्धा आपले खूप लाड केले, आयुष्यभर कामाची माणसंही शून्य मिनिटामध्ये सही केली. आणि ह्या व्यक्तिमत्वाने आपल्याला त्यावेळेला दोन कोटी रुपये दोन दुरुस्तीचा पूल तीन महिन्याच्या आतमध्ये उभा केला. ही सुद्धा साळवाडी आणि बोरीकरांना संभाजीराजे वस्तुस्थिती आपल्याला माहित आहे काय झाले ते. त्यामुळे मी अधिकचं काय बोलणार नाही. विकास कामं करणं ही शिवसेनेची प्रतियोगिता आहे. शिवसेना ही काम करण्यामध्ये मी उज्ज्वल आहे. बाबुराव पाटे इथं बसलेले आहेत, बाबुरावांच्या धर्मपत्नी आज त्या ठिकाणी उभे आहेत. मला हिवरेकर इथं बसलेत, तुम्ही सर्वांनी शब्द दिलाय. हिवरे असेल, मांजरवाडी असेल, एक हाती मतदान आपल्या गावांमधून करा. त्याचं कारण असं आहे की अशा पद्धतीच्या उमेदवाऱ्या ह्या विरोधकांना चपराक आहे. बाबूरावांसाठी ठीक आहे, बिगर कामाची माणसं झटतात त्यांना त्रास द्यायला, पण मात्र सर्वसामान्य जनता मात्र त्यांना यशस्वी उंचवून नेल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास माझा तुमच्यावर आहे आणि त्या विश्वासात तुम्ही पात्र राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.